सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार काका, आपलं नाव काय आहे?
सुभाष सानू नाईक.
बर, या मतदारसंघामध्ये दोन असे उमेदवार आहे जे मातंबर आहे.
हं.
एक अ, सो अनुराधा अतुल चव्हाण तर दुसरे विलास बापू अवताडे.
हं. हां.
तर ह्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसला कोण निवडून येईल?
जे मतदानमध्ये अनुराधाबाई हे निवडून येणार आहे. आ, ते कशामुळं म्हणजे त्यानं लई ज- जनतेचा फायदा केला. लाडकी बहीण योजनामध्ये सगळ्या लक्ष्म्या म्हणत्या, आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे. हा, आणि माझी एक एक परिस्थिती होती का माझी लाईन कट झाली आणि माझ्यापाशी बिलाला पैसे नव्हते. हा, तर मला ते फायदेशीर पंधरा दिवसाच्या बाद ते ब- बिल भरलं आणि माझी लाईन चालू झाली लाडक्या योजनेच्या पैशामुळं. तर हा, तर माझी इच्छा आहे, अ माझं घरामध्ये बारा मतदान आहे, तर ते अनुराधाबाईलाच माझं बारा मतदान पडणार.
काय?
परागबाई सोमनाथ बारबेले.
बर, या फुलंब्री मतदारसंघाची रणधुमाळी चालू आहे सध्याला आणि एकीकडे महिला उमेदवार आहे अनुराधाताई चव्हाण, तर दुसरीकडे पुरुष उमेदवार आहे विलास बापू अवताडे. ह्या दोन्हीमध्ये आपल्याला कोणता उमेदवार योग्य वाटतो आणि कोणता उमेदवार विजय होईल?
अनुराधाताईच विजय व्हायला पाहिजे. अनुराधाताईच म्हणजे उमेदवार चांगले वाटते मला, आम्हाला.
बर, अनुराधाताई विजय होण्याचं कारण काय बरं? अनुराधाताईलाच का प्राधान्य आहे?
आम्हाला म्हणजे लाडक्या बहिणीची योजना मिळाली, मग ह्या सरकारकडून सनी आम्हाला गॅसची योजना मिळाली.
हां,
त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की अनुराधाताईच उमेदवार निवडून यायला पाहिजे.
बरं, अनुराधाताईचा संपर्क तुमच्याशी आहे का?
संपर्क आहे, विनन करून घेऊ शकतो.
बरं, आ-
असं वाटतं निवडून आलं तर आम्ही संपर्क करू शकतो, अनुराधाताई लोक जाऊ शकतो.
बरं. इतर काही योजनेचा फायदा तुम्हाला शेतीच्या,
आम्हाला वीज माफ झाली.
पी एम किसानचा लाभ मिळतो का?
हो, मिळतो.
बरं, अजून काय सुविधा तुम्हाला पाहिजे? काय वाटतं की बाबा अनुराधाताई आमदार झाल्यावरती अं, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा महिलांसाठी काय नि- वा-
आम्हाला असं वाटतं का अनुराधाताई निवडून आल्या तर आमच्या वावरात जायला रस्ता नाही आहे, रस्ता करून देतील. आम्ही अनुराधाताईपर्यंत जाऊन बोलू शकतो त्याला. पुरुषापर्यंत जाऊ शकत नाही महिला, पण महिलाला महिला खूप बोलू शकतील काहीतरी अडचणी असल्या तर. त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की अनुराधाताईच निवडून यायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
बरं, लाडकी बहिणीचे जे पैसे मिळतात त्याच्यात तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहात ती, पण मग असं असं वाटतं की अजून आम्हाला थोडे वाढून मिळालं पाहिजे याच्यामध्ये, लाडक्या बहिणीमध्ये. लाडक्या बहिणीमध्ये लाडकी बहीण मिळाली म्हणून सनी आम्हाला चांगलं वाटतं.
आता पंधराशे भेटतात, तर मग सरकार सत्तेत आल्यावरती अजून वाढवून देणार आहे.
हा.
तर त्यांनी सांगितलेलं आहे की एकवीसशे रुपये देणार आहे. तर मग तुमचं मतदान तुम्हाला कोणाला प्राधान्य द्यायचं?
अनुराधाताईलाच द्यायचं आहे. अनुराधाताईच वर आम्ही, आमची अशी इच्छा आहे की अनुराधाताईच निवडून यायला पाहिजे. हा, कमळाचं फुलंच फुलायला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
तर ह्या काका रामराम.
हा, राम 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 राम.
आ, काय नाव तुमचं?
भागचंद केशव पवार.
बर, आपण शेतकरी म्हणून
वर करा, याला वर करा,
हां, छोटा छोटं.
अ, शेतीच्या योजना आणि इतर योजनेचा आपल्याला फायदा झाला का?
हां, अं, अजून काही झाला नाही आहे आणि आम्ही काही ते फारम भरले नाही, काही नाही. आमचे छोटं कुटुंब आहे, छोटी शेती आहे, आम्हाला त्याचा काही लाभ घेतला नाही, आम्ही काहीच नाही. आणि दुसरं आणि दुसरं हे फक्त एकच आहे, आता एस टी महामंडळ फुकट झालेलं आहे आणि आता वीज फुकट झालेली आहे आणि हे काही असो, पण ह्यात लाडके बहिणीची एक सुनबाई आम्हाला जे पैसे भेटलेले आहे. आणि सरकार कोणतं असो कोणतं जाऊ, पण हे भाजप सरकार आहे, भाजप सरकारकडं धर्म आहे, यांच्याकडं धन आहे. आपल्याला आपल्या धर्माकडे जायचं आहे, धनाकडे जायचं नाही. आणि आम्हाला समजा अनुराग
चव्हाण.
ताईकडंच आम्ही प- त्याच्या पाठीमाग राहू.
बर, लाडकी बहीणचा फायदा होणार समजा.
एका एकच सुनबाई त्यांचं भेटले आम्हाला.
आपलं नाव काय?
विष्णू बाबूराव बळे, लाड सांगली.
बर, ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाकडून अ, अनुराधाताई चव्हाण
उपर टाका नीट.
हो
तर काँग्रेस पक्षाकडून अ, विलास बापू आव विलास बापू आवताडे हे
या आमदार इकडून या.
हो.
उभे. तर आपल्याला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोण विजय होईल?
अरे एक मिनिट आहे, बोल राहिले.
आम्हाला आता लोक रात्रीचं पाणी भरणं लागत होतं. आज या सरकारनं अशा सुविधा काढल्या की आज रात्रीचं पाणी भरायचं काम नाही.
असं जे खरं.
म्हणजे आमच्या स्वप्नात मी नव्हतं. हे काय म्हणते त्याला ते सौर ऊर्जा.
सुरू ऊर्जा. मला नाही सांगायचं, ध्यानराव कर बोलला.
सौर ऊर्जा म्हणून आमचा असा फायदा झालेला आहे, म्हणजे रात्रीचं आम्हाला जागाचं काम राहिलं नाही. आणि त्याच्यात उलट सरकारने आम्हाला लाईन फुकट दिली आणि राशन तरी सरकारचं चालूच आहे, पण ह्या ह्या ऊर्जामुळं आम्हाला आज रात्रीची तकलीफ होत बी नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही या सरकारवर मजात आहे, आनंदात आहे. का आम्हाला असंच वाटतं मोदी साहेबाला याचे धन्यवाद आहे की आम्ही मोदी साहेबामागेच राहू.
चांगलं बोलला नाही.
कोणता उमेदवार प्रबळ दावेदार आणि विजय होईल असं वाटतं आपल्याला?
अतुल ताई निवडून येईन या विधानसभेत. ह्या पंचवार्षिकला ताईचाच नंबर लागणार आहे, कारण की ताईची कामं भरपूर आहे आणि ताई जनतेमध्ये राहते, त्याच्यामुळं ताईचं ताईला भरपूर सहकार्य आहे आणि त्याच्यामुळं ताईच यावेळेस निवडून दावेदार आहे या आमदारकीची.
अं, कशामुळे म्हणता बरं तुम्ही?
ताईचे कामं भरपूर आहे आणि ताई ताई म्हणजे ताईचे कोणतेही कामं असू द्या, ताई सक्षम पुढं आहे. ताई आता राजकारणात दहा पंधरा वर्ष सक्षम रुजून गेलेली आहे. लाडसावंगीचा असो या कोणत्याही मतदार भागात ताईचे कामं भरपूर झालेली आहे. ताई कोणत्याही कामात मागं राहत नाही, त्याच्यामुळं ताईचे भरपूर कामं आहे.
नाही.